नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
पंतप्रधानापाठोपाठ राहुल गांधी अमेरिका दौऱ्यावर. नांदेडकरांचा गणरायाला शांततेत निरोप, ढोलताशांच्या गजरात झाले विसर्जन.
आता बातमीपत्र विस्ताराने.
पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेच्या दौऱ्यावर असल्याचे सर्वांना माहिती आहे, पण काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी हे देखील अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. काही दिवसापासून चर्चा चालू आहे की राहुल गांधी सुट्टीवर गेले आहेत. या चर्चेच्या दरम्यान सोमवारी सकाळी राहुल गांधीच्या कार्यालयाने एक ट्विट करून ते स्पेनमध्ये असल्याची माहिती दिली आहे. त्यासोबतच एक फोटो देखील प्रसिद्ध केला आहे, ज्यात राहुल गांधी एका कार्यक्रमात असल्याचे दिसत आहे. काँग्रेसने ट्विट करून राहुल यांच्याबद्दल दिलेली माहिती देशाची दिशाभूल करणारी असल्याचा दावा भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते GVL Narasimha Rao यांनी केला आहे. ते म्हणाले, राहुल गांधी ज्या कॉन्फरन्ससाठी गेल्याचे सांगितले जात आहे ती जून जुलैमध्येच पार पडली आहे. कॉन्फरन्समध्ये राहुल गांधी यांच्यासोबत काँग्रेस नेते मिलिंद देवरा देखील दिसत आहेत.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत.
नांदेड जिल्ह्याभरात 11 दिवस गणरायाच्या विविध कार्यक्रम, पूजा आरती करून आपल्या लाडक्या गणरायाचा रविवारी सर्वच नांदेडकरांनी ढोल ताशाच्या गजरात गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या घोषणेसह तालावर ठेका धरून गणरायाला शांततेत निरोप दिला. जिल्ह्याभरात गणरायाची दिनांक 17 सप्टेंबर रोजी गणरायाची स्थापना विविध गणेश मंडळांनी केली. तेव्हापासून शहरासह जिल्हाभरात विविध सामाजिक उपक्रम राबवून त्यामध्ये रक्तदान, अन्नदान, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना व आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत, आर्थिक मदत यासह अनेक सामाजिक उपक्रम 10 दिवस विविध गणेश मंडळांनी राबवून सामाजिक बांधिलकी निर्माण केली व 11व्या दिवशी रविवारी आपल्या लाडक्या गणरायांना निरोप देण्यासाठी जिल्ह्याभरातील गणेश भक्तांनी भव्य मिरवणूक काढून मुख्य रस्त्यांनी ढोल ताशाच्या गजरामध्ये विसर्जन केले. शहरातील भक्तांनी भव्य मिरवणूक काढून तरोडा नाका मार्ग पासदगाव येथे आसना नदीमध्ये विसर्जन केले. ITI पासून वजिराबाद भागातील सर्वच गणेश मंडळांनी डंकिन परिसरात गोदावरी विसर्जन केले. आनंदनगर, चैतन्यनगर भागातील गणेश मूर्ती सांगवी भागातील आसना नदीमध्ये विसर्जन केले. इतवारा भागातील गणेश मूर्ती मोंडा भागातील गोदावरीमध्ये विसर्जन केले. शहरासह जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता व डीजे मुक्त मिरवणूक काढून गणरायाचे विसर्जन करण्यात आले. आपल्या लाडक्या गणरायांना निरोप देण्यासाठी गणेश भक्त मोठ्या संख्येने यामध्ये सामील होते. अनेक गणेश भक्तांनी विविध देखावे तयार करून मिरवणूक काढली व शांततेत विसर्जन करण्यात आले.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
पंतप्रधानापाठोपाठ राहुल गांधी अमेरिका दौऱ्यावर. नांदेडकरांचा गणरायाला शांततेत निरोप, ढोलताशांच्या गजरात झाले विसर्जन.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.